नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक नऊ सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी विजा चमकून ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अमरावती जिल्ह्याचा पश्चिम भाग सोडून इतर भागात, तसेच यवतमाळ, नांदेड, लातूर, तसेच धाराशिव जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग, तसेच परभणी, तसेच सांगली जिल्ह्याचा उत्तर व पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी वातावरणातील बदलामुळे त्या भागापुरता थोड्या वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. महत्त्वाचे, मी गेल्या आठवड्यात वेगवेगळे दोन वेळेसच्या अंदाजात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संभाव्य जिल्हे सांगितलेले होते. त्याप्रमाणे दिनांक बारा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या दरम्यान भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे ज्या शेतकरी बंधूने आपली पिके काढलेली असल्यास त्याची त्वरित मळणी करून सुरक्षित ठिकाणी ठेवावी. तसेच आता पिके काढू नयेत. तसेच या दिलेल्या तारखेदरम्यान ओढे ओढे नदी, नाले यांना पूर येण्याची शक्यता असल्यामुळे आपण सतर्क राहावे. महत्त्वाचे, मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे दिनांक तेवीस सप्टेंबरपासून राजस्थान राज्याच्या जैसलमेर जिल्ह्यामधून दक्षिण पश्चिम मान्सूनचा पुर परतीचा प्रवास चालू होणार असून त्यामुळे आपल्या राज्यात दिनांक तेवीस सप्टेंबरनंतर पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस असेल. म्हणजे घटस्थापनेनंतर पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस असेल. सदर हा पाऊस ऑक्टोबर महिन्याच्या साधारण वीस तारखेपर्यंत आपल्या राज्यात पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर वातावरणातील बदलामुळे या दिलेल्या तारखेच्या मध्ये अजून वाढ होण्याची शक्यता राहील. सदर काळात तापमानात वाढ होण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून या चार महिन्यात आजपर्यंत जे कमी दाबाचे क्षेत्र बनले ते सर्व देशाच्या पूर्व किनारपट्टी भागातच बनले आहेत. त्यापैकी जास्तीत जास्त कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगाल व ओरिसा किनारपट्टीजवळच बनले आहेत. आता सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बनणारे कमी दाबाचे क्षेत्र हे पहिल्यांदा बंगालच्या उपसागरात मध्यभागी बनण्याची शक्यता असून ते दक्षिण भारताकडे येण्याची शक्यता असल्यामुळे त्याचे जास्त दाबाच्या म्हणजे डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल असे मला वाटते आहे. सदर हा अंदाज दूरचा असल्यामुळे याबाबत मी पुढे आपणाला माहिती सांगेन. सदर हा अंदाज राज्यातून मी पहिल्यांदा आपणाला देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.